ही सत्य घटना आहे अहिल्यानगरमधील श्रीगोंदा येथील दानेवाडी. श्रीगोंदा आणि शिरूरच्या बाँड्रीवर असणारं एक छोटेसे गाव आणि याच गावात राहत होता अठरा वर्षांचा माऊली गव्हाणे, जो वारकरी संप्रदायात वाढलेला होता. शिरूरमध्ये एका महाविद्यालयात इयत्ता बारावीमध्ये तो शिकत होता. अगदी हसतमुख होता तो, खूप संस्कारी, आईवडिलांशी नातेवाईकांशी अगदी प्रेमाने बोलत असे, प्रत्येकाला मान सन्मान देत असे. एक आदर्श मुलगा म्हणूनच माऊलीची ओळख होती. बारावी पास करून पुढचं शिक्षण घेऊन आईवडिलांना सुखात ठेवायचं त्याचं एक स्वप्न होतं आणि अगदी मन लावून मेहनतीनं तो बारावीच्या पेपरचा अभ्यास देखील करत होता. गावात त्याचे बरेच मित्र देखील होते. त्यातीलच काही चांगले तर काही वाईट होते. त्यातीलच एक वीस वर्षांचा सागर दादाभाऊ गव्हाणे. सागर गव्हाणे आणि गावातीलच एका मुलाचे समलैंगिक संबंध होते आणि एक दिवस माऊलीला सागरबद्दल आणि त्याच्या त्या मित्राबद्दल, त्यांच्या त्या संबंधांबद्दल माहिती पडलं. माऊलीनं सागरला त्याच्या मित्रासोबत त्या अवस्थेत बघितलं होतं. याचा राग मात्र सागरच्या मनात राहिला. आपण याबद्दल कुणाला काही सांगणार नाही याची कल्पना देखील माऊलीनं सागरला दिली होती आणि आपण असे काही पाहिलं होतं याबद्दल तो विसरून देखील गेला होता. परंतु पुढे त्याच्यासोबत यामुळे काय घडणार याची जराशीही कल्पना माऊलीला नव्हती. तारीख होती सात मार्च दोन हजार पंचवीस. त्याच दिवशी बारावीचा पेपर होता. माऊली नेहमीप्रमाणे पेपर देण्यासाठी घरातून बाहेर पडला, परंतु पेपर द्यायला गेलेला माऊली घरी मात्र परत परतलाच नाही. त्याच्या घरच्यांनी त्याचा बराच शोध घेतला, परंतु कुठेही त्याचा तपास लागला नाही. आई वडिलांनी घाबरूनच नऊ मार्चला पोलीस स्टेशनमध्ये आपला मुलगा माऊली बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुद्धा माऊलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना त्याच गावातील एका विहिरीमध्ये एका अठरा ते एकोणावीस वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला. परंतु तो मृतदेह खूप जास्त विचित्र अवस्थेत होता. त्या मृतदेहाला हात, पाय आणि डोकं नव्हतं. त्यातले त्यात तो मृतदेह सडला देखील होता आणि त्यातून दुर्गंधी सुद्धा येत होती. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांसाठी खूप मोठं टास्क होतं. दोन तीन दिवस होऊन गेले तरीसुद्धा पोलिसांना हा मृतदेह नक्की कुणाचा आहे हे समजत नव्हतं. त्यामुळे संतापलेल्या दानेवाडीतील गृहस्थांनी पोलीस स्टेशन समोरच आंदोलन सुरू केलं.
पोलिसांनी यावेळी गप्प न बसता बाकीच्याही विहिरींमध्ये या मृतदेहाच्या दुसऱ्या पार्टचा शोध घेतला. गावातील वीस ते बावीस लोक पोलिसांना मदत करण्यासाठी समोर आले. त्या दानेवाडी परिसरातील जेवढ्याही काही विहिरी होत्या त्या सगळ्या विहिरींमध्ये शोधाशोध सुरू केली. तेव्हा पंधरा मार्च रोजी एका विहिरीमध्ये धड नसलेलं डोकं आणि हातपाय सापडले. विहिरीत गाठोडं होतं, यामध्ये काही तुकडे बांधून फेकले होते. त्यातली त्यात त्या गाठोड्यात मोठमोठे दगड देखील बांधून टाकले होते, जेणेकरून या मृतदेहाचे अवयव विहिरीतून वरती येऊ नये. अवयव जेव्हा विहिरीतून बाहेर काढले तेव्हा माऊली गव्हाणे याच्या आईला तिथे बोलवण्यात आलं. तेव्हा त्या जन्मदात्या आईनं लगेचच ओळखलं की हा मृतदेह आपल्याच मुलाचा माऊलीचा आहे. पुढे डी एन ए टेस्ट देखील करण्यात आले. बारावीमध्ये शिकणाऱ्या माऊली गव्हाण्याचाच मृतदेह होता तो, हे त्यावरून सिद्ध झालं. आईवडिलांनी रडायला सुरू केलं. दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला होता. आपल्या मुलाने नेमकी अशी काय मोठी चुकी केली की त्याला इतकं भयानक मरण आलं? इतक्या निर्घृणपणे माझ्या मुलाची हत्या कोणी केली? लवकरात लवकर तपास घेण्यात यावा असा हंबरडा माऊलीच्या आईवडिलांनी फोडला. जो मृतदेह सापडला होता तो दोन वेगवेगळ्या विहिरींमध्ये सापडला होता. सगळ्यात अगोदर पोलिसांनी माऊली गव्हाणे याच्या मोबाईलचा सगळा डाटा काढला, जेणेकरून पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचण्यात मदत होईल. आणि काही दिवसांच्या तपासानंतर पोलीस आरोपीपर्यंत जाऊन पोहोचले देखील. तपासादरम्यान समोर आलं की संशयित आरोपी सागर दादाभाऊ गव्हाणे आणि त्याच्या एका मित्राचे समलैंगिक संबंध होते. या गोष्टीची माहिती माऊली गव्हाणेला लागली होती. आपलं भांडं फुटतं की काय, आपल्याबद्दल माऊली दुसऱ्यांना सांगतो की काय, आपले नाव खराब होईल, आपल्या घरी ही गोष्ट समजेल, ही भीती काहीशी सागरच्या मनात होती. त्यामुळे रागाच्या भरात त्याला संपवण्याचा कट सागर आणि त्याच्या मित्रांनी आखला. संशयित आरोपींनी कट रचून माऊलीला फसवून तिकडे बोलावून घेतले होते आणि त्याचा इलेक्ट्रिक कटरच्या सहाय्यानं निर्घृण खून केला होता. त्यावेळी त्यांनी मोबाईलचं सिम कार्डसुद्धा वापरलं गेलं नव्हतं, फक्त वायफायच्या सहाय्यानं हे काम केलं गेलं होतं, जेणेकरून पोलिसांना तपास लागू नये. हत्येनंतर आरोपींनी माऊलीच्या मोबाईलमधील काही पैसेही काढून घेतल्याची माहिती समोर आली आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचे मुंडके, हातपाय वेगळे करून मृतदेह पोत्यात भरून दोन वेगवेगळ्या विहिरीत टाकण्यात आला होता. हे प्रकरण पूर्णपणे वैयक्तिक वादावर आधारित आहे की त्यामागे आणखी काही मोठे कारण आहे, याचा शोध घेण्याचे काम पोलीस अजून करत आहेत. या हत्येनंतर माऊलीच्या कुटुंबीय आणि नातेवाईकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
संतापलेल्या ग्रामस्थांनी आरोपीच्या घरासमोर मृतदेह जाळण्याचा इशारा दिला होता. पोलिसांनी कसून तपास करत गावातील सागर गव्हाणे आणि एका अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलं आहे. सागर गव्हाणे याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. दुसरा प्रमुख आरोपी दानेवाडीचाच आहे, त्याचा शोध अजून सुरू आहे. तसेच या घटनेमध्ये आणखी तीन आरोपी असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. त्यांचाही शोध सुरू असून लवकरच त्यांना देखील ताब्यात घेण्यात येईल आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. एखाद्या मुलाला जीवानिशी मारताना या नराधमांना थोडंसुद्धा काही वाटत नाही का? एका आईवडिलांपासून त्यांच्या मुलाला दूर करताना त्यांना थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? वाईट कृत्य तुमचं बाहेर पडू नये म्हणून दुसऱ्याला जिवंतपणे मारून टाकणं योग्य आहे का? तुमचं पाप तुम्ही कुठे फेडणार? या नराधमांनी माऊलीसोबत जे काही वाईट कृत्य केलं याची शिक्षा त्यांना फाशीची दिली तरीही कमी आहे. माऊलीला न्याय मिळायला हवा, त्याच्या हत्यारांना शिक्षाही व्हायलाच हवी. बाकी माऊलीच्या आत्म्यास शांती लाभो. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये सांगायचं अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये देत जा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या कथा गोष्टी फिल्ड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपण नवीन क्राईम स्टोरीज व्हिडिओज घेऊन येत जाऊ तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.